साहेबांचे स्वागत शॉल व पुष्पगुच्छ देऊन उपस्थित मान्यवर Shri Bavne sir, Tekale sir, major Tekale sir व नाईक सर करतील अशी मी त्यांना विनंती करते.
माइंड मॅपिंग हा असा आहे. आता समजा एक मला वाटतं MPSCच फक्त डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे, बाकीचे सगळे ऑब्जेक्टिव्ह आहेत. ऑब्जेक्टिव्हमध्ये कसं होतं तुम्हाला, जे चार क्वेश्चन्स आहेत, म्हणजे चार क्वेश्चन्स आणि चार तुमचे जे हे दिलेले आहेत, जे की ऑब्जेक्टिव्हमध्ये ऑप्शन्स दिलेले आहेत. ऑप्शन्समध्ये काय होतं की तेच तेच असतात, फक्त तुम्ही रिकॉल करू शकत नाही आहे. तुम्हाला उत्तर पण तिथेच आहे, प्रश्न पण तिथेच आहे, पण तुम्ही रिकॉल करू शकत नाही. त्या केसमध्ये तुम्ही जर का इथे म्हणजे 7-8 तास अभ्यास केल्यानंतर जेव्हा आपण थोडासा एक 15 मिनिटाचा किंवा अर्ध्या तासाचा वेळ देतो रिकॉल करण्यासाठी, तो तिथे फार महत्त्वाचा ठरतो. आणि 90% मुलांचं तेच चुकतं जे की रिकॉल नाही करत, फक्त अभ्यास करत राहतात कंटिन्युअसली कंटिन्युअसली. मला वाटतं इथेही मुलं बरेच असेल की जे की कंटिन्युअसली अभ्यास करणारे आहेत. आणि काही म्हणजे असं असतं की हा चला एक 8 तास 7-8 अभ्यास केलो आपण आणि त्याच्यापैकी एक 15-20 मिनिट त्यांनी म्हणजे ग्रुप डिस्कशन केलं आणि नंतर रिलॅक्स झाले, मग ते खेळतात किंवा इकडे तिकडे काहीतरी म्हणजे उन्हाळक्या म्हणतो ना आपण, <laughs> उन्हाळक्या करत फिरतात. तर त्या गोष्टीमध्ये ते सक्सेस राहतात मुलं. म्हणजे 100% तुम्ही अभ्यासच करावा असा काहीही विषय नाही आहे. तुम्ही रिकॉल करा, प्रेझेन्स ऑफ माइंडनी तुम्ही जर का क्वेश्चन पेपर सेट सॉल्व केला तर ते अजून सोपं होतं. क्वेश्चन पेपर इथे सोडवतो कोण कोण सोडवता? ओके. क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस असली पाहिजे, जेवढे आहेत तुम्हाला मॅक्झिमम क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस असली पाहिजे. त्याच्यामध्ये आपणाला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत आपण जे चुकतो ते इथेच क्लिअर होतात. आणि समजा आपण काही चुकत नसेल ना तर ते आपल्यासाठी पॉझिटिव्ह ठरायचं. प्रत्येक गोष्ट माइंडसेट असा ठेवायचा की आपण पॉझिटिव्हली विचार करतोय प्रत्येक गोष्टींचा. पॉझिटिव्हिटी फार महत्त्वाचं आहे आयुष्यामध्ये. कुठलीही गोष्ट जर घडत असेल त्याच्यामागे एक
धन्यवाद सर. आजच्या आपल्या मार्गदर्शन वर्गासाठी माननीय श्री कचरे साहेब यांनी आपल्याला मौल्यवान वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व शिक्षकवृंद, आयोजक आणि उपस्थित विद्यार्थ्यांचे मी सुद्धा आभार मानते आणि आयोजकांच्या वतीने हा कार्यक्रम.
कार्यक्रम संपलाच, परंतु नेहमीच असं राहते की कार्यक्रम म्हटला की प्रास्ताविक करावं लागते आणि प्रास्ताविक करायचं म्हटल्यानंतर जास्त काही बोलता येत नाही, कारण की आपण जे प्रमुख अतिथी बोलवलेले असतात या अतिथींना वेळ द्यावा लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला तुम्ही नेहमीच ऐकता, नेहमी ऐकता, त्यामुळे आम्ही थोडंसं आवर्तच घेत असतो. परंतु आज कचवे सरांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे तर खरंच म्हणजे मौलिक पद्धतीचं आहे. मी बरेच असे लोक पाहिलेले आहेत की मोठ्या मोठ्या बाता मारायच्या, काहीतरी कॉमेडी करायची आणि विद्यार्थ्यांना म्हणजे त्या पद्धतीचं मार्गदर्शन असतंय. परंतु आजचा काळ जो आहे तर आजचा काळ हा म्हणजे कोणी कोणासाठी वेळ द्यायला तयार नाही आहे. की तुम्हाला जर म्हटलं की बाबा माझं असं असं, लगेच आपण कारण सांगतो आणि लगेच त्याला कल्टी मारतो, बरोबर आहे. परंतु असे काही व्यक्ती असतात की ते तुम्हाला त्यांचे अनुभव जे राहतात ते अनुभव देऊन जातात, शिकवून जातात आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी म्हणजे मला तर निश्चित खात्री आहे की तुम्हाला सरांनी जे आज मार्गदर्शन केलेलं आहे, जे तुम्हाला त्यांचे अनुभव सांगितलेले आहेत, तर त्या अनुभवाचा नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल. आणि तो फायदा त्यांचा ऑन फील्ड आहे. त्यांनी जे इलेक्शनचं सांगितलेलं आहे म्हणजे आम्ही सुद्धा तशा गोष्टी ज्या आहेत आपण अनुभवतो त्या गोष्टी की आज राजकीय दबाव किती मोठ्या प्रमाणामध्ये असतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला अधिकारी असो किंवा क्लरिकल असो, लगेच एखाद्या राजकीय व्यक्तीचा फोन येतो आणि राजकीय व्यक्तीचा फोन म्हणजे असा तसा येत नसतो. सरांना चांगला अनुभव आहे की करे ते काय झालं म्हणजे अशा प्रकारचे असतात. आणि काही असतातही की जे राजकीय लोक की ते रिस्पेक्ट देतात, परंतु मोस्ट ऑफ असे राहतात की त्यांना त्यांचं दबाव तंत्र जे आहे तर ते कायम ठेवायचं असते. तर अशा प्रकारचा तो एक अनुभव सरांचा खूप म्हणजे नव्याने जॉईन झाले तर तो अनुभव सुद्धा सरांनी सांगितला. त्याचबरोबर बाकी अनुभव जे आहेत त्यांचे की अभ्यासाच्या बाबतीमधील असतील, अभ्यासाच्या बाबतीतील सुद्धा सरांनी एक चांगला अनुभव त्यांचा सांगितला की अभ्यास कसा केला पाहिजे आणि तुमचे डाऊट सुद्धा की तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या अडचणीवर सुद्धा तुमचे कशी मात केली पाहिजे. वातावरण एक असं राहते की ज्यावेळी तुमचा अभ्यास होतो म्हणजे ती तुमची जी स्ट्रेंथ असते, बसण्याची स्ट्रेंथ म्हणा किंवा तुमच्या अभ्यास करण्याचा कालावधी जो आहे, जसजसं तुम्ही त्यामध्ये अभ्यास जो आहे तर तो अभ्यास तुम्ही करत जाता तसं तसं तुम्हाला म्हणजे स्वतःच एक तुम्हाला एक समजते की आपण किती वेळ केला पाहिजे आणि किती वेळ त्या गोष्टीला दिला पाहिजे. या सर्व गोष्टी असतात. सरांनी त्या बाबतीमध्ये सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. असंच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सरांनी जोपर्यंत सर आपल्या इथं बुलढाण्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, तर आपण सरांना वेळोवेळी आपल्या अकॅडमीमध्ये इन्व्हाइट करत चालू, त्यांना बोलवत चालू आणि तुम्हाला मार्गदर्शन जे आहे तर सरांचं उपलब्ध करून देत जाऊ. तर या निमित्ताने आपल्या अकॅडमीच्या वतीनं सरांचं मी एक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.